बंट्या, एक घंटा झाले माणूस इथं बसलं, नेमकं काय विचार करत असेल बरं? आता मला काय माहीत त्याच्या मनात काय चाललं ते. चला आपण विचारू. ओ काका,
काय रे पोरो?
काहून नाराज बसले?
तुमचं लग्न झालं नाही, तुम्हाला नाही कळायचं ते.
म्हणजे लग्न झाल्यावर कळत असते का?
अरे बाबा, लग्न झालं की नुसती किरकिर किरकिर मागं लागते. हे आणा ते आणा, असं करा तसं करा, हे करू नका ते करू नका, याला पाहिजे असं, म्हणजे लयच किरकिर लागते मागं. हां, त्याच्यामुळं मी कदरून ठेवून बसलो.
म्हणजे तुमचं म्हणणं हे लग्न करू नये?
नाही नाही, लग्न केलंच पाहिजे. नुसतं आनंदी आनंद काय कामाचा माणसाच्या आयुष्यात? लग्न केलंच पाहिजे. अरे बाबा, एक तर बायकोचं टेन्शन, एक तर नोकरीचं टेन्शन, एक तर कमाईचं टेन्शन. या टेन्शन टेन्शनने सगळे डोक्यावरचे केस गेले माया. आलं का लक्षात तुमच्या? हां, घरी गेले की नुसती किरकिर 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 सुरू राहते. म्हणून ऑफिस सुटलं की मी इथे घंटा दोन घंटे येऊन बसत असतो. हां, बायको जर म्हणली काहून उशीर झाला तर सांगत असतो की काय झालं, ऑफिसमध्ये काम होतं, दोन तास जास्त काम केलं.
बरं, मला एक सांगा काका, बायको चांगली भेटण्यासाठी काय करावं?
हां, हे महत्त्वाचा प्रश्न आहे बाबा. कोणालाच बायको चांगली भेटत नाही अपवाद सोडला तर, आणि कोणत्याच बाईला चांगला नवरा भेटत नाही अपवाद सोडला तर. आलं का लक्षात? भेटलेल्या नवऱ्याला आणि भेटलेल्या बायकोला भांडू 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 चांगलं करता आलं पाहिजे. आलं का लक्षात?
मायला गण्या, अवघड आहे मग. बरं काका, अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला आत्ता वाटते, म्हणजे लग्न झाल्यावर वाटते की लग्नाच्या अगोदर केली असती तर बरं झालं असतं?
तुम्हाला बेडूक माहिती आहे का बेडूक?
हो माहिती, बेडूक, बेंडकी, आपण त्याला बेंडकी म्हणतो, बेंडकी गावरान भाषेत माहिती आहे. त्यांना तर उड्या मारते चिखलात, दगडाखाली अशी असते ती, पाण्यात असते. कुठं असते ती बेंडकी? बेंडकी म्हणजे सर्वसामान्य कुठं असते?
हां, त्या बेडकाची म्हणजे बेंडकीची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला?
बेंडकीची गोष्ट माहिती मला. ते उंदराची अन बेंडकीची मैत्री होते. मग ते पाया उंदरा अं, बेंडकी काय करते, उंदराचा पाय आपल्या पायाला बांधते आणि पाण्यात उडी मारते आणि पोहत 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 जाते. तर ते काय होते, ब- उंदीर पाण्यावर तरंगते आणि बेंडकी पाण्यात असते. वरून एक धार जाते आणि ती धार ती उंदीर पाहते आणि ती उचलते. म्हणजे मग त्या समोर त्याच्याबरोबर बेंडकी पण जाते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की मैत्री कोणासोबत करावं, ती कथा माहिती आहे सर काका.
ती नाही, ती नाही. लहानपणी आपल्याला असं सांगतात की बेडकीलं बेंडकीलं दगड मारू नये, बेंडकीलं मारू नये. काय होते, बायको मुकी भेटते.
हो हो, हे मी बी ऐकलेलं आहे. हां, बेंडकी मारायला गेले की कोणी म्हणते बेंडकीला मारू नको रे, बायको मुखी भेटते.
तर आता असं लग्न झाल्यावर असं वाटते की लहानपणी लय मोठ्या बेंडक्या मारल्या असत्या तर बरं झालं असतं.
काहून हो काका?
अरे बाबा, बेडकीला लय मोठे दगड मारले असते तर मुकी बायको भेटली असती ना.